हा दादा नावाचा विंचू आजवर अनेकांना डसलाय आणि आता महादेवाच्या पिंडीवर म्हणजेच मोदींच्या मांडीवर जाऊन बसलाय. हे स्टेटमेंट कुण्या ईरीला पेटलेल्या कार्यकर्त्याचं नाहीये, तर हे वक्तव्य बारामतीला लागूनच असणाऱ्या पुरंदरचे आमदार साहेबांचं. नाव विजय बापू शिवतारे, ज्यांना लाडानं सगळे बापू देखील म्हणतात. पुणे जिल्ह्यात अजितदादांना उघडपणे लढण्याची हिंमत फक्त शिवतारे बापूंनी दाखवली. अर्थात त्याची किंमतही त्यांना भोगावी लागली. बापू यांना बघतोच तो आमदार कसा होतो असं म्हणून दादांनी शिवतारेंच्या विरोधात दंड थोपटलं होतं. त्याच बापूंनी लोकसभेच्या वेळेस दादांची हवा टाईट केली होती. त्यानंतर मात्र अजितदादा विरुद्ध शिवतारे यांच्यातील राजकीय वादावर पडदा पडलेला दिसला. पण दादांचं पॉलिटिक्सच वेगळं. जे शिवतारेंनी जुनं झालं गेलं विसरून दादांना मदत केली, त्याच बापूंच्या राजकीय नांग्या ठेचायचं काम दादांनी सुरू केलं. दादांनी शिवतारे बापूंची राजकीय फडफड बंद करण्यासाठी आता मोठा डाव टाकलाय, ज्यामुळे विजय बापूंचं राजकारण शून्यात जाऊ शकतं. लोकसभेला मदतीला धावून आलेल्या बापूंच्याच Ajit Pawar मुळावर का उठलेत? शिवतारेंवर दादा इतका रागराग नेमका का करतात? अजितदादा वर्सेस विजय बापू यांच्यातील वादाची पहिली ठिणगी नेमकी पडली तरी केव्हा? सगळं सांगतोय आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. अजितदादांचा विषय म्हणजे खटक्यावर बोट, जाग्यावर डायरेक्ट पलटी. दादा उपमुख्यमंत्री झाले, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीही झाले. अशा वेळेस त्यांनी एक महत्वाचा निर्णय घेतला. अजितदादांनी पुणे जिल्ह्याची नियोजन समिती तयार केली, पण पुणे जिल्ह्यातील एकमेव शिवसेनेचे आमदार असणाऱ्या विजय बापू शिवतारेंना मात्र समितीतून कटाप करण्यात आलं. थोडक्यात दादांनी शिवतारेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं जरा जास्तच मनावर घेतल्याचं दिसतंय. मंत्रिमंडळात शिवतारेंचा पत्ता कट होण्यामध्येही दादांचाच वाटा जास्त होता अशी चर्चा देखील अधूनमधून सुरू असते. पण अजितदादा आणि शिवतारे यांच्यातील ही राजकीय ठिणगी तशी फार जुनी. राष्ट्रवादीच्या विरोधात शिवतारेंनी आपला प्रचार पुण्यापर्यंत नेला होता. साल होतं दोन हजार एकोणीस, विधानसभेचं बिगुल वाजलं होतं. आधीपासूनच दादांवर जाळानं धूर काढणाऱ्या शिवतारेंनी तेव्हा पुण्यात काही जागांवर राष्ट्रवादीच्या विरोधात प्रचाराची आघाडी सांभाळली होती. त्याचाच संदर्भ देत अजितदादांनी पुरंदरमधून बापूंना चॅलेंज दिलं. यंदा बघतोच तो कसा आमदार होत होते. अर्थात दादा बोलले ते बोललेच. त्यांनी संजय जगतापांना मोठा बॅकअप दिला आणि शिवतारेंना तोंडावर पाडलं. तब्बल पाच वर्ष शिवतारे राजकारणापासून लांब राहिले. त्यासाठीची सगळी फिल्डिंग अजितदादांनीच लावल्याचं बोललं गेलं. जेव्हा दादा महायुतीसोबत आले तेव्हा तर विजय बापूंची तळपायाची आग मस्तकात गेली. हा दादा नावाचा विंचू आजवर अनेकांना डसलाय आणि आता महादेवाच्या पिंडीवर म्हणजेच मोदींच्या मांडीवर जाऊन बसलाय. यावरून विजय शिवतारेंच्या मनात पराभवाची सल कायम असल्याचं दिसलं आणि त्याची दाहकता लक्षातही आली. पुढे लोकसभा निवडणुकीत बारामतीचा सामना देशभर गाजला. याच बारामतीच्या हाय व्होल्टेज निवडणुकीत शिवतारेंनी पवार नकोच असं म्हणत अपक्ष लढत बंडखोरीचा पवित्रा घेतला. पण वरिष्ठ नेत्यांच्या शिष्टाईनं शिवतारेंची भाषा बदलली. त्यांनी बंडाचा झेंडा खाली ठेवला. नंतर मात्र विजय बापू आणि अजितदादा एका स्टेजवर आपल्याला दिसू लागले. त्यांच्यात दिलजमाई झाल्याचं वातावरण देखील तयार झालं. पण पुरंदरमधून सुनेत्रा त्यांना काही लीड मिळालंच नाही. धुरळा बसतो न बसतो त्यात विधानसभा निवडणूक देखील आली.
Vijay शिवतारेंनी आपल्याला लोकसभेत खरंच सहकार्य केलं का याबाबत अजितदादांच्या मनात शंका होतीच. म्हणून अजितदादा आणि vijay shivtare यांच्यातील वाद शमवण्यासाठी शिंदे, devendra fadnavis यांनी देखील मध्यस्थी केली. त्यांनी तह घडवून आणला, पण आता हा तह मोडल्यात जमा झाला. शिवतारे महायुतीचे अधिकृत उमेदवार असताना अजित पवारांनी त्यांच्या विरोधात संभाजी झेंडे यांना तिकीट दिलं. यावर बोलतानाही अजित पवारांची वैचारिक दिवाळखोरी असल्याचं शिवतारेंनी म्हटलं होतं. पण विधानसभा निवडणुकीत शिवतारेंनी धमक दाखवली आणि पुरंदरचे आमदार म्हणून ते निवडून आले. पण त्याचं झालंय असं, ना दादा थांबण्याचं नाव घेतायत ना बापू, त्यामुळे वाद काही संपता संपेना झाला. म्हणूनच आता हा डीपीडीसीचा विषय झालाय, त्यामुळे तुर्तास तरी बापू के लिए दादा हानिकारक आहे असंच म्हणावं लागेल. बाकी अजितदादांचं खतरूड पॉलिटिक्स येणाऱ्या काळात शिवतारेंना आणखीन कसं डॅमेज करू शकतं? दादांनी शिवतारेंसोबत जे केलं ते खरंच योग्य होतं का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.